नमस्कार, माझं नाव प्रकाश मच्छिंद्र घोलप. मी पांगरी गावचा सरपंच आहे. या ठिकाणी आम्ही अ, सन्माननीय श्रीनाथ दादा लांडे यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमच्या गावातील एक अ, इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा विद्यार्थी कुमार सार्थक सचिन गाढवे याला शाळेमध्ये खेळत असताना गंभीर अशा प्रकारची दुखापत झाली आणि ती दुखापत इतकी भयानक होती की समक्ष डोळ्यानं ती पाहणं देखील अवघड होतं. तर अशाही परिस्थितीमध्ये अ, सार्थकला दवाखान्यात नेल्याच्या नंतर आम्हाला सन्माननीय श्रीनाथ दादा लांडे यांच्याविषयी माहिती मिळाली आणि सार्थकला हॉस्पिटलच्या खर्चासाठी आर्थिक मदत ही श्रीनाथ दादांकडून आम्हाला मिळेल अशी एका आमच्या शिक्षक बांधवांनी आम्हाला माहिती दिली आणि त्या पद्धतीने आम्ही श्रीनाथ दादांना संपर्क केला. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि खऱ्या अर्थानं देवाच्या स्वरूपात श्रीनाथ दादा गाढवे कुटुंबाच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी खऱ्या अर्थानं जवळपास पंच्याहत्तर हजार रुपयाची भरीव अशी मदत मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून गाढवे कुटुंबाला करून दिली. मी श्रीनाथ दादांचं गाढवे कुटुंबाच्या वतीनं, आमच्या पांगरी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि त्यांनी हा जो या कार्याचा वसा आणि वारसा चालू ठेवलेला आहे, हा अखंडपणानं चालू ठेवावा. तालुक्यातील मायबाप जनतेची त्यांच्या हातून सेवा घडावी, त्या माध्यमातून त्यांना जनतेचे आशीर्वाद देखील मिळतील. धन्यवाद.
सोबतीला रे बजरंग भक्तीचा, नजरेत धार सळता निखार अंधार पेटू दे, रगमन गटात धग ही उरात हुंकार गरजू दे.
का लागे बळवारी परसती केव्हा सुखाच्या.